कोकणात शिवसेना आणि भाजपमध्ये वाद पेटलाय. त्यामध्ये निलेश राणेंनी भाजप कार्यकर्त्याच्या घरामध्ये घुसून पैसे वाटपाचा गंभीर आरोप केला होता आणि यावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये घमासान सुरू आहे. अशावेळी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी कणकवलीत पोहोचले. यावेळी आपण निलेश राणेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहोत अशी ग्वाही एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
उदय सामंत स्वतः भेटून आले, आमचे केसरकर गेले आणि शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. त्या निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार आहेत. आमदार झाल्यापासून त्या मतदारसंघातल्या विकास कामांसाठी त्यांनी प्रचंड काम केलंय. त्यामुळे जी काय वस्तुस्थिती काय आता घडलेली आहे, मी आज जाणार आहे त्यांच्याकडे, मी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्याच्यावर मी बोलतो.
तर या वादातून दोन्ही राणे बंधूंमध्ये वार पलटवार सुरू झाले.
आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये? का बोलत नाहीये? उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये? त्यांनाच का पुढे बोल? अजून निलेशजींना समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये? तिथे ते गुलाबराव पाटील कुठल्या तरी राज्यातल्या एका जिल्ह्याच्या शहराच्या नगरपालिकेमध्ये राणे साहेबांची कशी खिल्ली उडवताय, तुम्ही खिल्ली उडवताय, दाखवू का व्हिडिओ? दाखवू का व्हिडिओ? मग का कोण बोलत नाहीये? निलेशजी बोलताय ते खरं, एक शिवसेनेचा नेता बोलत नाही.
पण माझं म्हणणं असं आहे, मी स्टेटमेंट वाचतोय, प्रत्येक जण माझ्याबद्दल जे जे कोण देतोय, पण 3 तारखेला रिझल्टमध्ये उत्तर देणार. ज्यांनी ज्यांनी मला कमी लेखलं ह्याचा बळी जाणार असं म्हटलं, आता 3 तारखेला नेमका बकरा कोणाचा झाला हे 3 तारखेला कळेलच.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. अनेक ठिकाणी महायुतीमधले मित्र पक्षच आमने सामने उभे ठाकलेत. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देत एक मोठं वक्तव्य केलंय. या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा आहे. या वक्तव्यानंतर शिवसेना भाजपमध्ये वाद पेटलेला आहे. शिवसेनेनं रवींद्र चव्हाणांना सुनावलंय.
बाबांनो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर 1 हा नंबर एकच असतो, नंबर 2 ला काही किंमत नसते असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हटलं.
आणि ह्याचा म्हणजे साक्षीदार बरेच जण आहेत.
अजितदादा कंटिन्यू नंबर 2 राहिलेले आहेत, कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे नंबर 1 होते ते शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना नंबर 2 राहिले होते. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते आता नंबर 2 आहेत. केंद्रात तर आदरणीय अमित शहाजी नंबर 2 आहेत 2014 पासून. मग ते कोणाबद्दल बोलतायत हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि आपण बोलत असताना महायुतीतल्या नेत्यांनी, काही नेत्यांनी नक्कीच भान ठेवायला पाहिजे.
पण तुम्ही जे कोडवर्डमध्ये धमकी देताय ना चव्हाण साहेब, ही घमेंड आहे. मोठमोठ्यांची घमेंड उतरली हो ह्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आपण परिस्थिती आटोक्यात कशी आणायची ती बघा, बिघडवायला बघू नका.
तर या सगळ्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी भाजपला खोचक टोला लगावला.
मला नाही वाटत असा टोला बिला, कारण त्याच्या आधी 2 नंबरवर देवाभाऊ होते, आता देवाभाऊ 1 वर गेले आणि देवाभाऊ ज्या नंबरवर जातील तो नंबर उत्कृष्ट असेल तर मला माहिती नाही.
पण वारंवार त्यांच्यात संघर्ष दिसतोय दोन्ही महायुतीमध्ये.
मग बरं आहे ना, होत आहे तर चांगलं आहे.
तर त्या ठिकाणी आबांचा आजूबाजूचा असणारा मतदारसंघ आहे, तर आबांचा मतदारसंघ आहे, तर मी फक्त आठवण करून दिली की आर आर आबा म्हटले, आर आर आबांनी असं एकदा सभागृहामध्ये म्हटलं, असं मी फक्त सांगितलं, बाकी मी काहीच बोललो नाही.